नमस्कार सोलापूरकर, मी राज शिंदे. एस टी स्टँड पासून पाच मिनिटाच्या अंतरावर असलेला project Vinayak square one B H K किंवा टू बी एच के जर आपण बघत असाल, फोर शोरूमच्या शेजारी गणेश नगरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे, जो की पुणे रोडला आहे. चला तर आपण साईट व्हिजिट करूया. चला तर मग आपण विनायक स्क्वेअर या प्रोजेक्टला व्हिजिट करूया. तर आपण आज आलोय विनायक स्क्वेअरला. तर अ, या प्रोजेक्टचे सेल्स एक्झिक्युटिव्ह करण धोत्रे सरांना आपण त्यांना क्वेश्चन करू आणि त्यांना ह्या प्रोजेक्टबद्दल माहिती विचारून घेऊ. नमस्कार करण सर.
नमस्कार.
अ, काय सांगाल या प्रोजेक्टबद्दल? म्हणजे ह्या लोकेशनमध्ये काय काय आहे म्हणजे अवेलेबल?
अ, सर, कसं प्रोजेक्ट आहे नियर बाय Pune नाक्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे.
Okay okay ओके
टोटल सर आपले सात फ्लोअरची बिल्डिंग आहे.
ओके
पर फ्लोअरला पाच फ्लॅट्स आहेत. वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट्स आहेत.
ओके
आणि नियर बाय सर डीमार्ट जवळ आहे, पुणा नाका पुणे हायवे जवळ आहे, परत अ, हैदराबाद रोड जवळ आहे, तुळजापूर रोड जवळ आहे. नियर बाय स्टँड, स्टँडपासून hospitals, colleges, भाजी मार्केट.
okay okay okay
आता भाजी मार्केट म्हणलं तर सर इथंच अवंतीनगर एरिया आहे, या एरियातच भाजी मार्केट आहे.
ओके
परत आपल्याला इमर्जन्सीसाठी हॉस्पिटल्स पण इथं आहेत.
ओके
अं, बलदाव हॉस्पिटल, स्पर्श हॉस्पिटल.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे इमर्जन्सी कधी काय रात्री आपल्याला इमर्जन्सी असेल तरी अगदी हाकेच्या अंतरावरती हॉस्पिटल्स आहेत.
हम्म, हम्म. ओके. मी अजून असं ऐकलंय की सर, ह्या प्रोजेक्टमध्ये खूप कमी रेटमध्ये म्हणजे तुम्ही देताय हा प्रोजेक्ट.
हो सर, अगदी आपलं म्हणजे बजेटमध्ये आहेत फ्लॅट्स.
हो, आम- म्हणजे प्रत्येकाच्या बजेटमध्ये असणारा हा प्रोजेक्ट आहे असं वाट ऐकलंय मी. मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल म्हणजे सर?
हो सर. कसं सर, आता बाहेर बघितलं तर तुम्ही रेट्स खूप हाय आहेत आणि आपलं कसं आहे आता नियर बाय सिटीमध्येच आहे <clears throat> आणि लो बजेटमध्ये आहेत फ्लॅट्स.
ओके ओके ओके
म्हणजे वन बी एच के बघितलं तर थोडं बजेटमध्ये बसेल तुम्हाला फ्लॅट आणि to be H केचे पण तुम्हाला बजेटमध्ये बसेल.
okay ओके. अम्युनिटीज काय काय दिलेत सर तरी आपण इथे?
अमेनिटीजमध्ये sir twenty four hours C C T V camera आहे.
ओके
परत कार कव्हर पार्किंग असणार आहे तुम्हाला.
ओके ओके Okay, ह्या सर्व अम्युनिटीज आपण दिलेल्या आहेत.
फायर फायटिंग सिस्टीम आहे आणि lift with battery backup. हो.
<clears throat> तर करण सर, आमच्या कस्टमरसाठी तुम्ही गुढीपाडव्यासाठी काय ऑफर ठेवलात का?
गुढीपाडव्यासाठी सर भन्नाट ऑफर आहे.
हां.
तुम्ही अधिक अ, माहितीसाठी साईट व्हिजिट करा आणि आकर्षक ऑफरचा लाभ घ्या.
हम्म. तर सोलापूरकर, या भन्नाट ऑफरचा तुम्हीही लाभ घ्या आणि आजच साईट ऑफिसला व्हिजिट करा आणि तुमच्या पसंतीचा फ्लॅट बुक करा आणि खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. धन्यवाद.